केंद्रीय मंत्रिमंडळानं नुकतीच नाशिक फाटा ते खेड या आठ मार्गिकेच्या कॉरिडॉरला मंजुरी दिली आहे. या कॉरिडॉरसाठी सात हजार आठशे सत्तावीस कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. पुण्यातल्या विविध औद्योगिक क्षेत्रातील मान्यवरांनी केंद्र सरकारच्या या निर्णयाचं स्वागत केलं आहे. या प्रकल्पातून मोठ्या प्रमाणात रोजगार निर्मिती होईल आणि मालवाहतूक क्षेत्रात नव्या संधी उपलब्ध होतील अशी प्रतिक्रिया त्यांनी व्यक्त केली आहे.
पुणे जिल्हा हा पूर्ण देशामध्ये जे आठशेपेक्षा जास्त जिल्हे आहेत त्यात पाचव्या क्रमांकात आहे, पहिल्या पाचात आहे मर्चंडाईज एक्सपोर्टसाठी, म्हणजे गुड्स एक्सपोर्टसाठी. आणि इंजिनिअरिंग गुड्स एक्सपोर्ट जे होतात त्यात पूर्ण देशामध्ये पहिला क्रमांक आहे पुणे जिल्ह्याचा. अशा पुण्या जिल पुणे जिल्ह्यामध्ये जर निर्यातीला चालना द्यायची आहे, रोजगार निर्मितीला जर चालना द्यायची आहे, तर लॉजिस्टिक्स स्मूथ करणं खूप गरजेचं होतं, गरजेचं आहे. आणि पुण्यापासनं चाकण, राजगुरुनगर हे जे रस्ते, खेड हे जे रस्ते आहेत, ह्या रस्त्यांमध्ये प्रचंड मोठी कोंडी होत होती. त्याचा मटेरियल मुवमेंट आणि मॅन मुवमेंट या दोघांनाही खूप त्रास होत होता. या एलिव्हेटेड एट लेन कॉरिडॉर जो आहे त्यामुळे तो प्रॉब्लेम सुटेल, यामुळे सरकारचं खूप अभिनंदन.
हा अतिशय चांगला प्रकल्प होणार आहे. सगळ्यात महत्त्वाचं, पुणे ही आर्थिक राजधानी होऊ शकते ह्या प्रकल्पामुळे. त्याचा सगळ्यात मोठा जो फायदा होणार आहे, लॉजिस्टिक क्षेत्राला तर फायदा होणारच आहे, लॉजिस्टिक कॉस्ट कमी होणार आहे. चाकण एम I D C he seven star M I D C आहे. अनेक टाईपच्या इलेक्ट्रॉनिक्सच्या कंपन्या असतील, ऑटोमोबाईल सेक्टर असतील, फूड प्रोसेसिंगचे युनिट असतील, अशा अनेक क्षेत्रातल्या कंपन्या इथं काम करतायत. तर जे एन पी टी जवळ असल्यामुळे आणि आता हा प्रकल्प मंजूर झाल्यामुळे येणाऱ्या कालावधीमध्ये ट्रॅफिक जामची समस्या जी आहे ही डेफिनेटली कमी होणार आहे. आठ लेनचा रस्ता आहे, तीस किलोमीटर लांबीचा रस्ता आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं, आजच्या घडीला जे भारतभरामध्ये जे रस्त्यांचं नेटवर्क चाललेलं आहे त्यामुळे पुण्याचं महत्त्व खूप जास्त वाढलं आहे. म्हणजे दिल्लीकडून जे साऊथकडे जाणाऱ्या गाड्या आहेत किंवा आता समृद्धी महामार्गामुळे सुद्धा जे आपल्याला नागपूरशी आणि आपण ईस्टर्न इंडियाशी जो जोडलं जातोय, तर मला वाटतं लॉजिस्टिक क्षेत्र हे डेफिनेटली खूप चांगल्या पद्धतीने डेव्हलप होण्यासाठी ही भारतासाठी फार महत्त्वाची गोष्ट आहे.